एक सेशन खूप छान झाले. अ, तर वंदनम मध्ये अ, तुम्ही सांगितलं होतं की आपण प्रार्थना अर्पण केल्या पाहिजेत आणि शुद्ध भक्तांच्या अ, प्रार्थनांच्या माध्यमातून आपण भगवंतांच्या हृदयापर्यंत प्रवेश करू शकतो. तर आपण कधी कधी असं अनुभव येतो की आपण स्वतःसाठी खूप तीव्रतेने प्रार्थना करू शकतो, कारण त्या भावना आपल्यामध्ये अ, खूप डीप समजू शकतो आपण काही प्रमाणात का होईना.
हा.
परंतु अ, त्यावेळेस तुम्ही सांगितलं की
अयो, आवरलं नाही की माझं. आता.
बोला बोला माताजी.
हरे कृष्ण. त्यावेळेस तुम्ही सांगितलं की आपण अ, प्रार्थना अर्पण करताना पहिल्यांदा परमेश्वराचं गुणगान करायला हवं, म्हणजे संप्रार्थनात्मिका याच्याबद्दल तुम्ही विवेचन दिलं. तर त्याच्यानंतर दैन्यबोधिका सांगितलं होतं की स्वतःची दयनीय स्थिती आपण व्यक्त केली पाहिजे भगवंतांजवळ आणि अ, एक काय म्हणतो कृपेची याचना, त्याला लालसमय असं तुम्ही अ, विवेचन केलं होतं. पण जेव्हा आपल्याला इतरांसाठी प्रार्थना करायच्या असतात तेव्हा ती तीव्र भावना आपल्यामध्ये, तेवढी तीव्र भावना आपल्यामध्ये नसते. जी व्यक्ती ते सहन करतय किंवा त्या व्यक्तीला जो त्रास होतोय त्या व्यक्तीचा त्रास बघून आपल्याला असं वाटतं की एक आपण योग्य नाहीये, परंतु ती भावना निर्माण होते की या व्यक्तीला या त्रासातून जाते, तर तिच्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते, तर ती आपण कशा रीतीने व्यक्त करू शकतो, तो प्रश्न.
खूप अ, गंभीर प्रश्न आहे हा. सारांशरूपी तुम्ही म्हणताय की स्वतःसाठी प्रार्थना कर प्रार्थना करणं सोपं आहे, पण दुसऱ्यांसाठी जेव्हा आपण प्रार्थना करतो तर ती किती खोल असली पाहिजे, तेवढी ती डेप्थ कशी आपण निर्माण करायची आपल्या मनामध्ये.
येस.
तर माझ्याकडून माताजी या क्षणी हे उत्तर आहे की तुम्ही खूप प्रामाणिक प्रश्न विचारलाय आणि याच्यासाठी माझ्याकडून हे उत्तर आहे की प्रवास आहे हा. आज आपलं हृदय हे कमीत कमी स्वतःसाठी तरी प्रार्थना करण्यासाठी तयार होणं गरजेचं आहे. अनेक वेळा मी बघतो आपण स्वतःसाठी पण प्रार्थना, आपण हे भगवंतांना मागायला पाहिजे वारंवार, मला चांगला भक्त बनायचंय, मला प्रामाणिक भक्त बनायचंय, मला तुमची स्तुती, तुमची वास्तविक स्तुती, खोटी स्तुती नाही, पण वास्तविक स्तुती ऐकण्यासाठी मला खरोखर आतुरता निर्माण करायची आहे. आणि ज्या प्र जसजसं आपण खरोखर ही आतुरता निर्माण करू तसं लक्षात येईल, भगवंतांचं जेव्हा आपण गुणगान ऐकू तेव्हा लक्षात येईल भगवंत खूप श्रेष्ठ आहेत, पण या श्रेष्ठ भगवंतांचं सगळ्यांवर प्रेमही आहे. भगवंत सगळ्यांवर प्रेम करतायत. तर जसजसं भगवंतांप्रती आपली आसक्ती वाढत जाईल त्याचा एक परिणाम आहे की भगवंत ज्यांच्यावर प्रेम करतात, भगवंतांचं ज्यांच्यावर लक्ष आहे, त्यांच्या मुली, त्यांचे मुलं, त्यांच्या प्रती पण आपलं नातं जुळत जाईल. तर वेगळा जर आपण प्रयत्न केला, जसं मी जे सांगतोय की आपण परमेश्वराप्रती आपली आसक्ती वाढवायला पाहिजे आणि परमेश्वराप्रती आसक्ती वाढली तर परमेश्वरांना ज्यांच्या प्रती आसक्ती आहे त्यांच्या प्रती पण आपल्या भावना वाढेल. दुसरा मार्ग असा असू शकतो की कोणी म्हणेल या जगामध्ये किती दुःख आहेत, या जगामध्ये किती त्रासलेले लोक आहेत, तर मी एक काम करतो, डायरेक्टली यांच्यासाठी प्रार्थना करतो. म्हणजे भगवंतांप्रती आसक्ती निर्माण न करता करतो, तर तो मार्ग जरी आपल्या बुद्धीला पटतोय पण तो लांब टिकणार नाही. का? या जगामध्ये अमाप दुःख आहेत, त्या अमाप दुःखांना हाताळण्याची आणि त्यांच्यासाठी सोल्युशन देण्याची आपल्यामध्ये शक्ती नाही, पण परमेश्वराकडे शक्ती आहे. तर म्हणून पहिली गोष्ट की परमेश्वराशी जे नातं जोडतील त्यांना खरोखर इतरांबद्दल सहानुभूती निर्माण होईल. जे परमेश्वराशी घट्ट नातं न जोडता परमेश्वरा या जगातल्या लोकांसाठी प्रार्थना करण्याचा प्रयत्न करतील त्या प्रार्थना खोल कधीच होणार नाही आणि त्या प्रार्थना जास्त वेळ टिकणार पण नाही. तर आपण परमेश्वराबद्दल ऐकायला पाहिजे. परमेश्वराबद्दल जेव्हा ऐकतो तेव्हा परमेश्वराचं त्यांच्या भक्तांसोबत जे नातं आहे ते आपण ऐकतो. परमेश्वर एक एक प्रत्येक व्यक्तीवर कसं प्रेम करतात हे ऐकतो. मग एक लक्षात येतं की परमेश्वराला जर खरोखर प्रसन्न करायचं असेल तर या लोकांना पण आपल्याला आपल्या काळजीच्या कुंपणामध्ये घ्यायला लागेल. आणि जसजसं आपण कोणा एका व्यक्तीप्रती प्रेम होतं ना आपलं, एक छोटंसं उदाहरण देतो की जेव्हा लग्न होतं तेव्हा मुलगी नवऱ्याशी लग्न करते, पण जेव्हा घरी जाते तेव्हा मग सासूंची पण सेवा करायला लागते, मग सासऱ्यांची पण सेवा करायला लागते. तर लग्न झालंय मुलाशी, पण समजा सासऱ्यांना काही आजार असेल तर ती सासऱ्यांची खूप छान काळजी घेईल का? तर तिला माहिती आहे की नाही, नवऱ्यांना नवऱ्यांचे हे वडील आहेत. तर तशा प्रकारे आपल्याला आचार्य आपल्याला हे उदाहरण देतात की नेहमी भगवंतांबद्दल आपण जेव्हा ऐकू, भगवंतांचं जेव्हा स्मरण करू, त्याच्यातून एक नैसर्गिक त्याच्यातून एक भावना निर्माण होईल की नाही, यांच्यासाठी हे पण दुखावलेले आहेत, हे पण काळजी, यांची पण काळजी करायला पाहिजे. तर पूर्ण जगाची काळजी जर करायची असेल तर त्यासाठी एक मार्ग आहे की आपण छान भगवंतांप्रती आपण आसक्त व्हायला पाहिजे. त्यासाठी जे काही श्रवणम, कीर्तनम, स्मरणम जे काही करायचं ते करायचं. आणि जसजशी आपली भगवंतांबद्दल भक्ती वाढत जाईल तस तसं आपोआप नैसर्गिक इतर लोकांची काळजी करण्यासाठी तुम्ही जे म्हणताय डेप्थ निर्माण व्हायला पाहिजे. ती डेप्थ आहे ना, ती परमेश्वराप्रती प्रेमाची भावना जसजशी आपली खोल होत जाईल त्याचा एक स्वाभाविक एक परिणाम येतो की इतर लोकांप्रती काळजीची भावना पण आपली नैसर्गिक विकसित होत जाईल. तर त्याला अ, आपण तुम्ही म्हणताय की प्रार्थना तर करतो आपण, इतरांच्या साठी पण प्रार्थना करतो, पण त्याची डेप्थ कधी येईल त्याच्यामध्ये? तर आपल्या श्रीकृष्णांप्रती प्रती जी आस्था आहे, श्रीकृष्णांप्रती जे प्रेम आहे, त्याच्याबद्दल आपली डेप्थ कशी वाढवावी हे महत्वाचं आहे. मी गोशाळेबद्दल बोलत होतो.
गायींबद्दल कोणाला आस्था निर्माण होईल? एक एक कोणाला निर्माण होऊ शकते? जो म्हणतो की मला कुत्र्यांप्रती पण काळजीची भावना आहे, मला बकऱ्यां बकरींप्रती पण आहे, आणि तसं मला गायींप्रती पण आहे. आणि तो काही प्रमाणामध्ये देतो, दान वगैरे देतो. पण ज्याला खरोखर श्रीकृष्णांशी प्रेम आहे तो म्हणतो श्रीकृष्ण साठी आपण इतकं करतोय, पण श्रीकृष्णांना प्रिय असणारे गायी आहेत त्यांच्यासाठी आपण काय करतोय, तर मग आपण गायींची काळजी घेऊया. तर गायींची काळजी कोण घेईल खरोखर मनापासून? आणि काय अजून काय करू शकतो, अजून काय करू शकतो, अजून काय करू शकतो, अजून आपण काय करू शकतो, हा विचार कोण करेल ज्याला श्रीकृष्णांप्रती प्रेम आहे. तसंच हे उदाहरण झालं. ऍक्च्युली श्रीकृष्णांना प्रत्येक भक्ताप्रती प्रेम आहे, श्रीकृष्णांना प्रत्येक मनुष्याप्रती, प्राण्याप्रती, मास्यांप्रती, सगळ्यांप्रती प्रेम आहे. तर खरोखर तो जो आपला सर्कल ऑफ कन्सर्न म्हणतात त्याला, काळजीचं वर्तुळ आधी आपलं लहानसं असतं स्वतःसाठी, मग थोडं आई वडिलांसाठी, मग परिवारासाठी, मग आपल्या समाजासाठी, मग जातीसाठी, मग धर्मासाठी. त्याला आपल्याला खूप जर विस्तारित करायचं असेल तर एक गोष्ट आहे की आपल्या जीवनामध्ये श्रीकृष्णांबद्दल ऐकण्यासाठी, श्रीकृष्णांना काय आवडतं, श्रीकृष्ण कसे आहे, श्रीकृष्णांचं हृदय काय आहे, हे ऐकण्यासाठी जेव्हा प्राधान्य देऊ तेव्हा खरोखर इतरांप्रती काळजी करण्याच्या त्या भावनेला एक डेप्थ निर्माण होईल, खोल जाईल ती भावना, नाहीतर ती नेहमी उथळच राहणार. तो अ, अ, श्री चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामी रूप गोस्वामींच्या अनुसार ज्या शिकवणी दिल्या त्याचे तीन विभाग केले.
Yes.
पहिले म्हणाले नामे रुची, की आधी सगळ्यात पहिली गोष्ट आहे हरिनामाप्रती रुची निर्माण करणं, अर्थात परमेश्वराप्रती रुची निर्माण. नाम आणि नामी हे अभिन्न आहेत. त्यातून एक नैसर्गिक परिणाम होतो वैष्णव सेवा. का तर सगळ्यात पहिले लोक जे श्रीकृष्णांची सेवा करतात वैष्णव सेवा. आणि त्याच्यानंतर तिसरा एक परिणाम जो निर्माण होतो तो आहे जीवे दया. तर जीवे दया हा तुमच्या प्रश्नाला अनुसरून आहे, पण जीवे दया ज्या ज्या लोकांनी प्राणी मात्रांची काळजी घेण्याचा उपक्रम राबवला पण त्यांना परमेश्वराप्रती आस्था नव्हती. कधी नास्तिक व्यक्ती असेल जो प्राण्यांची काळजी घेतो, पण तो किती खोल जाईल, शेवटी त्याला त्याच्या हिशोबाने जे योग्य वाटते ते करतोय. पण जेव्हा आपल्या नामे रुची होते आणि त्याच्यानंतर आपण वैष्णव सेवा करतो, तर श्रीकृष्णांना वैष्णव आवडतात म्हणून वैष्णव सेवा, तर वैष्णवांचे आशीर्वाद पण मिळतात. वैष्णवांच्या जीवनातून आपल्याला खरी दया काय आहे, खरी काळजी काय आहे ते पण कळतं. आज आपण भरपूर ऐकलं त्याच्याबद्दल पण, की सगळ्यांप्रती प्रेम कसं असावं म्हणून. तर जेव्हा हे सगळे गोष्टी आपण ऐकतो वैष्णवांबद्दल आणि परमेश्वराबद्दल, तेव्हा ऍक्च्युली आपलं मन शुद्ध होतं आणि शुद्ध मनाने आपण खरोखर इतर आपल्या मनुष्यांबद्दल, मनुष्य जातीबद्दल, प्राण्यांबद्दल, पक्ष्यांबद्दल, मास्यांबद्दल, सर्वांबद्दल खरोखर आपल्या मनामध्ये खोल भावना निर्माण होऊ शकते. ज्यांनी कधी श्रीकृष्णांवर प्रेम नाही केलं, ज्यांनी कधी श्रीकृष्णांच्या भक्तांवर प्रेम नाही केलं, तो जरी म्हणत असेल की मी प्राणी मात्रांवर प्रेम करतो, पण त्याच्या मला नाही वाटत त्याच्यामध्ये ती खोल भावना असेल. श्रीकृष्णांना जे प्रिय आहे, श्रीकृष्णांचे मुलं मुली आहेत, त्यांची सेवा मी कशी करीन, यांना जर सेवा केली तर श्रीकृष्ण प्रसन्न होतील. आणि श्रीकृष्ण तर आपल्या जीवनाचे ध्येय आहेत. तर म्हणून खरोखर डेप्थ आणायची असेल तर मला माझ्याकडून हे उत्तर आहे की आपण श्रीकृष्णांप्रती आपली आस्था खोल करायला पाहिजे. त्याच्यानंतर वैष्णवांप्रती सेवा भावना आपण खोल करायला पाहिजे. आणि त्याचं एक नैसर्गिक एकातून दोन आणि दुसऱ्यातून तीन, तिसरं हे होईल. तर नामे रुची, वैष्णव सेवा, जीवदया हा मला क्रम दिसतोय. तुम्हा तुमच्या वाचण्यामध्ये तुम्ही पण भरपूर वाचन करता, तुम्ही पण भरपूर विवेचन करता, तुमच्या वाचनामध्ये वगैरे काही आलं असेल तर तुम्ही पण शेअर करू शकता.
नाही, thank you Prabhuji. कारण हा प्रवास आहे आणि कधी कधी असं जाणवतं की खूप कोरडेपणा हृदयात असताना आपण प्रार्थना करतोय, तर हे अकृत्रिमता जी आहे ती कशी घालवायची हा एक त्याच्या पाठीमागचा प्रश्न होता, तो तुम्ही छान सॉल्व्ह केला. आणि एक कळालं प्रभूजी की जोपर्यंत आपण भगवंतांशी कनेक्टेड बघत नाही इतर जणांना, तोपर्यंत आपल्याला ह्या प्रवासामध्ये खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. जेव्हा आपण आपलं हृदयात डोकावतो आणि एवढे महान असे उदाहरण समोर बघतो, तर ते बघत असताना एक जाणवतं की आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शनाची गरज आहे. आणि त्या मार्गदर्शना प्रत्येक टप्प्यावरती जर आपण विचारणा केली तर काही प्रमाणात का होईना आपण इतरांच्या प्रार्थनांमध्ये असू तर आपल्याला काही प्रमाणात का होईना यशाच्या बाजूने जाता येईल. तर हे जाणवत होतं प्रभूजी. आणि महाराजांचं एक वाक्य मी वाचलं होतं याच्यामध्ये की प्रेमाद्वारे दैवी प्रेम आणि भौतिक मर्यादांच्या पलीकडे कसे जाते. तर आजच्या प्रभूजींच्या विवेचनामध्ये महाराजांकडून कृपा कटाक्ष जो टाकला जातो, जे भगवंताचं प्रेम आहे किंवा प्रभुपादांचं जे प्रेम आहे ते आपल्यापर्यंत महाराज पोहोचवत असतात, म्हणजे प्रत्येक त्यांच्या कृतीमधून, त्यांच्या शिष्यांच्या माध्यमातून वगैरे. तर तो एक अनुभव खूप छान वाटला. आणि या पूर्ण नऊ दिवसामध्ये तुमच्याकडून जे मार्गदर्शन मिळालं तर स्वतःमध्ये बदल करण्याची खूप गरज आहे याची जाणीव झाली प्रभूजी, म्हणून तुमच्याकडून मार्गदर्शन मिळालं तर खूप छान वाटलं. Thank you Prabhuji. आणि एक वाक्य असं होतं महाराजांचं की जोपर्यंत आपण भावना भगवंताशी संलग्न करत नाही तोपर्यंत आपल्याला खरे समाधान मिळू शकत नाही. तर या भावना कशा इन्व्हेस्ट केल्या पाहिजेत तो एक होता प्रश्न थोडासा की
वैष्णवांच्या संगतीमध्ये एक फायदा असतो की आज जी आपल्याला गोष्ट कळली नाही ती उद्या कळते.
येस प्रभूजी.
कुठेतरी आपल्याला ऐकायला मिळतं, कुठेतरी काहीतरी अनुभव येतो, कुठेतरी कोणाच्या तरी जीवनामध्ये, कोणाच्या तरी वागणुकीमध्ये बघायला मिळतं. तर आपल्याला जी काही आशा आहे आपल्या आध्यात्मिक प्रगतीची, ती वैष्णवांच्या संगतीत आहे. जो व्यक्ती आपल्या आध्यात्मिक प्रगतीची आशा वैष्णवांच्या संगतीच्या बाहेर ठेवतोय, ती खोटी आशा आहे, ती विफळ आशा आहे. तर नेहमी एक लक्षात ठेवायला पाहिजे, आध्यात्मिक प्रगतीच्या आशेला खतपाणी केवळ वैष्णवांच्या संगतीमध्येच मिळणार. वैष्णवांच्या संगतीच्या बाहेर जो व्यक्ती जातो त्याला आध्यात्मिक प्रगतीची आशा कुठे मिळणार, त्याला समाधान कुठे मिळणार? तर मग अध्या ब- अं, वैष्णवांच्या संगतीच्या बाहेर जाणाऱ्या व्यक्ती आहे त्याला समाधान कुठे मिळणार?
बरोबर.
वैष्णवांच्या संगतीच्या बाहेर हरिकथा आहे का? वैष्णवांच्या संगतीच्या बाहेर हरिनाम आहे का? वैष्णवांच्या संगतीच्या बाहेर परमेश्वराशी संबंधित काय? हे पूर्ण जग गच्च भरलेलं आहे जीवात्म्यांनी. अं, मनुष्य तर क्षुल्लक आहेत, पक्षी, प्राणी, किडे, वृक्षवल्ली या सगळ्यांमध्ये किती हरिकथा होते. अं, तर अं, दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण म्हणतात सर्वगतः. एका श्लोकामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये म्हणतात की आत्मा हा सर्वगत आहे. सर्वगत म्हणजे सूर्यावर पण आहे, चंद्रावर पण आहे, अंतरिक्षात आहे, सगळीकडे आहे. आत्मा सर्वगत आहे, पण मनुष्य किती कमी आहे आणि त्या मनुष्यांमध्ये किती लोक खरोखर परमेश्वराशी संबंध जोडतायत. विचार करा, आपण त्या छोट्याशा एका अं, खूप श्रेष्ठ ग्रुपचा एक भाग आहोत. आपल्याला त्याच्यामध्ये एक अं, प्रवेश दिलाय. तो ग्रुप जर सोडून आपण गेलो काही कारणांमुळे, तर बाहेर तर अ, खूप सारे मनुष्य आहेत, खूप सारे पक्षी प्राणी आहेत, पण एकाच्या मुखातून हरिनाम नाहीये, एकाच्या मुखातून हरिकथा नाहीये. तर म्हणून समाधानाची जी आशा आपण बाळगतोय ती फलित होण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे वैष्णवांचा संघ. तर म्हणून वैष्णवांच्या संगतीमध्ये आपण आशा ठेवू शकतो. आधी आपण गीता ऐकतो, मग भागवत ऐकतो, मग चैतन्य चरितामृत ऐकतो, भक्तिरसामृत सिंधू ऐकतो. असं करत करत बृहद भागवत अमृत ऐकायला मिळतं. अजून काही आपल्याला जसं काळ जाईल तसं ऐकायला मिळेल. अशा प्रकारे श्रेष्ठ अं, शुद्ध भक्तांच्या यात्रेला आपण जातो, कार्तिक यात्रेला जातो, कधी दुसऱ्या यात्रेला जाऊ आपण. अशा प्रकारे जेव्हा आपण श्रवण करू, समजून घेऊ आणि जे काही आपण ऐकतोय त्याला जीवनामध्ये उतरवण्याचा एक छोटा तरी प्रयत्न करू, दुसरे लोक प्रयत्न करतायत, या सगळ्या याच्यातून आपल्याला शिकायला मिळेल. तर असं म्हणतात की हिऱ्याला कापण्यासाठी हिराच लागतो, हिऱ्याला कापण्यासाठी दुसरं नाही. तर वैष्णव संघ म्हणजे काय आहे? आपण सगळे परमेश्वराची मुलं असल्या कारणाने आपण पण एक हिरे आहोत. पण हिरा कसा आहे? हा हा झाकलेला हिरा आहे. आणि वैष्णवांचा संघ म्हणजे एका भांड्यामध्ये सगळे हिरे आहेत, पण सगळे चमकणारे नाहीयेत, सध्या चमकत नाहीयेत, तर त्यांना पॉलिश करायला लागेल. तर एका हिऱ्याला दुसरा हिराच कापू शकतो, एका हिरा दुसऱ्या हिरा पॉलिश करू शकतो, बाकी काही करू शकत नाही. तर मग सगळ्या हिऱ्यांना भगवंतांनी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघामध्ये एकत्र टाकलंय आणि परिस्थिती आपल्याला अशी हलवते, आपल्याला शेक करते आपल्याला. तर त्याच्यामुळे मग आपण एकमेकांना घासतो, आपण एकमेकांना, तर आपल्यावर जे काही आवरण आहे, रजोगुण तमोगुणाचे सत्वगुणाचे जे आवरण आहे, ते सगळ्यांनी हळूहळू आपण एकमेकांना मदत करतोय चमकण्यासाठी. आणि मग तो हिरा जेव्हा चमकतो तेव्हा भगवंत त्याला काढतात आणि मग कुठेतरी आपल्याला स्वतःला सजवण्यासाठी आपल्या त्या हिऱ्याला वापरतात. तो ते समाधान मिळणार माताजी प्रवास आहे,
Yes Prabhuji.
आपल्या वाढीचा प्रवास आहे, पण एकत्र राहू तर हा प्रवास चालत राहील.
Yes.
एकाकी आमार नाही पाय बल हरिनाम संकीर्तने, तुम्ही कृपा कोरी श्रद्धा बिंदू दिया देहो कृष्ण नाम धने. सगळे वैष्णव, मोठे मोठे वैष्णव ते म्हणतात एकाकी आमार नाही पाय बल, एकट्याला नाहीये मला. तर आपण एकत्र राहिलो तर नक्की एकमेकांना बघून, श्रवण करून, वाचन करून, अनुभव करून नक्की समाधानाला पुढे काहीतरी एक आशा आहे की समाधान प्राप्त होईल, कृपा प्राप्त होईल.
Thank you Prabhuji. वैष्णव संघाचं खूप सुंदर तुम्ही खूप छान पद्धतीने सांगितलं आणि याच्यामध्ये पण आनंद आहे या प्रवासामध्ये, या घर्षणामध्ये, तर ते पण खूप छान पटलं, म्हणजे मनाला पटलं Prabhuji. Thank you so much.
एक माझ्या मनामध्ये एक गोष्ट आली पूर्वीच्या प्रश्नाबद्दल, जेव्हा तुम्ही म्हणालात ना इतरांसाठी काळजी करून खरोखर चांगल्या प्रार्थना कशा अर्पण करायच्या, त्यासाठी जे आपण ऐकलंय नामे रुची वैष्णव सेवा जीवेदया, त्याच्यावर अजून एक गोष्ट काय आली माहिती आहे? श्रीकृष्णांना सोडून जर आपण जीवेदया करायला गेलो, श्रीकृष्णांना सोडून जर करायला गेलो, समजा मी खूप श्रीमंत व्यक्ती आणि खरोखर माझ्याकडे शक्ती आहे अनेक अनेक लोकांची मदत करायला, त्याचा एक दुष्परिणाम काय होऊ शकतो तुम्ही सांगणार मला? तुम्हाला माहिती आहे, तुमच्याकडून ऐकायचंय मला. श्रीकृष्णांना सोडून जर मी अमाप मदत करतोय, खरोखर माझ्याकडे आहे, आर्थिक बळ आहे, त्याच्यातून काय होऊ शकतं एक दुष्परिणाम?
अहंकार वाढू शकतो प्रभूजी, की मी मीच करतोय इतरांना मदत.
येस, मी करता,
हो,
मी मदत करणार, माझ्या पाया पडा. तर एवढी छान या व्यक्तीमध्ये भावना आहे की मला अनेक लोकांची मदत करायची आहे आणि त्याच्याकडे परमेश्वराच्या कृपेने आर्थिक बळ पण आहे आणि तो मदत करतोय.
बरोबर.
पण हे माहिती आहे, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, ती मराठी सांगतो मी, की या व्यक्तीने समुद्र पार केला आणि चहाच्या कपमध्ये बुडून मेला.
<laughs>
हम्म? तर यांनी एवढं सगळं केलं की याला स्वार्थ नाहीये, याला एवढं आर्थिक बळ दिलंय, यांनी सगळ्यांची मदत केली आणि चहाच्या कपमध्ये त्याचं नाक पडलं आणि श्वास घेताना तो मरण पावला. तो निस्वार्थी व्यक्ती आहे, मदत करतोय, पुण्यवान व्यक्ती आहे म्हणून त्याला एवढं सगळं धनसंपत्ती दिली आहे. पण मीच करता, मी मदत करणारा मुख्य व्यक्ती, माझ्या विना कोण आहे तुम्हाला मदत करणारा, ही भावना जर आली अहंकाराच्या भावनामध्ये सगळं पतन झालं त्याचं. तो परमेश्वराला केंद्रबिंदू ठेवून जेव्हा आपण इतरांची मदत करतो तेव्हा एक लक्षात येतं, मी फक्त वितरक आहे, मी निर्माता नाहीये. तर ती भावना पण खूप महत्वाची आहे. तर म्हणून मदत करताना मदत तर करतात लोक, पण त्याच्यानंतर म्हणतात माझं नाव लिही इकडे नीट. पण एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादांनी पण अनेकांची मदत केली, पण नेहमी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, प्रभुपाद भावनामृत संघ नाही. प्रसाद वाटप आपण किती करतो, दर शनिवारच्या कार्यक्रमाला वाटप करतो तर करतोय, पण त्याच्यामध्ये कधी आपण हे नाही म्हणत माझ्यामुळे प्रसाद मिळाला, समजलास? माताजी लोक येतात, स्वयंपाक करतात, कोणालाच माहिती नाही की आज कुठली टीम होती स्वयंपाक करणारी, पण या सगळ्या माताजी लोक जे स्वयंपाक करतात त्यांना एक आनंद आहे, आपण हा जगन्नाथजींना अर्पण केला आणि जगन्नाथजींना अर्पण केलेला प्रसाद सगळ्यांनी खाल्ला.
हो.
कोणी किचन टीमचे एक माताजी समोर येऊन म्हणत नाही मी स्वयंपाक केला, माझ्यामुळे तुम्हाला खायला मिळतंय. ते म्हणतात की नाही, आम्ही तर निमित्त आहे, परमेश्वर आहे. तर ती शेवटची जी पायरी आहे ती पण खूप महत्वाची आहे. मदत तर करायची आहे, सगळ्यांना जवळ घ्यायचंय, पण ते जवळ घेताना नेहमी आपल्याला माहिती पाहिजे माझं काही नाही, मी फक्त मला जे परमेश्वराकडून मिळालं ते मी वितरण करतोय, निर्माता मी नाहीये. तर त्याच्यामुळे मग शेवटी तो जो करता करविता परमेश्वर आहे, पण जर परमेश्वराला आपण आपल्या जीवनामध्ये स्थान नाही दिलं तर मग आपल्याला करता करविता मी आहे, मग परत अहंकारामुळे घसरून पडलो आपण. तर म्हणून महत्वाचं आहे.
Thank you, thank you.